vasaiतील varsova पुलाजवळची जमीन रात्रीच्या वेळात खचली आहे. varsova पुलाजवळ पाईपलाईनचं खोदकाम सुरू होतं आणि या खोदकामादरम्यान ही जमीन खचली असं कळतंय. आणि जमीन खचल्यामुळे पोकलेनसह जे कंटेनर ऑफिस होतं ते सुद्धा त्याच्या खाली गाडलं गेलंय आणि त्याच्यामध्ये कर्मचारी अडकल्याची माहिती सुद्धा कळतीये. या ढिगाऱ्याखाली हा कर्मचारी अजूनही अडकलेला आहे आणि 5 ते 6 जणांना मात्र बाहेर काढण्यात यश आलंय. एनडीआरएफच्या 2 टीम अखेर घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि बचाव कार्य सुद्धा या ठिकाणचं सुरू झालंय असं कळतंय. अगदी अजूनपर्यंत काही वेळापूर्वीपर्यंत स्थानिक पातळीवरचंच रेस्क्यू ऑपरेशन तिथं सुरू होतं. पोलिसांनी आणि स्थानिकांनी मिळून 5 ते 6 जणांना वाचवलं, पण अखेर आता एनडीआरएफच्या टीम पोहोचल्यात, 2 पथकं पोहोचलीत असं कळतंय आणि घटनास्थळावर बचाव कार्य सुरू झालेलं आहे. ही सध्या दृश्य आपण vasaiतली बघतोय. varsova पुलाजवळ जमीन खचली आहे आणि तिथलं रेस्क्यू ऑपरेशन आता सुरू झालंय.
vasaiच्या varsova पुलाजवळ एक अपघात घडलेला आहे आणि आम्ही घटनास्थळावरती आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी सूर्या प्रकल्पाच्या पाईपलाईनचं काम सुरू होतं आणि या दरम्यान काम सुरू असताना माती भराव कोसळल्यानं ही दुर्घटना घडलेली आहे आणि या माती भरावाखाली एक जेसीबी चालक अडकल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. मात्र या ठिकाणी गेले आता 12 तास उलटून गेलेले आहेत तरी अजून या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात झालेली नाही आहे. आज सकाळी बचाव रेस्क्यूची 2 टीम या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत, मात्र त्यांना या ठिकाणी उतरण्यासाठी अडथळे निर्माण होतात. त्यामुळे या ठिकाणी आता माती भराव करून या ठिकाणी जाण्यासाठी मार्ग करण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी गेले सकाळपासून या ठिकाणी सर्व प्रशासनाकडून रेस्क्यूची युद्ध पातळीवरती आहे जे सुरुवात सुरू करण्यात आलेलं आहे. मात्र आता नेमकं या ठिकाणी रेस्क्यूला किती वेळानंतर सुरू होणार हे पाहणं आता महत्वाचं आहे. विपुल पाटील, pudhari news, vasai.